वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. सर्व अच्युत गोत्री बांधवांना मी धनंजय लोणारकर मनापासून दंडवत करतो आणि धर्मगप्पा With धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. जगद्गुरू असणाऱ्या श्री गोपालकृष्णांची जगद्गुरू असणाऱ्या श्री गोपालकृष्णांची जयंती अर्थात अवतार दिन अर्थात अष्टमी, ज्याला संपूर्ण जग श्रीकृष्णाष्टमी किंवा गोकुळाष्टमी या नावानं ओळखतं, ती उद्या येते. आणि अनेक लोक आपापल्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात साजरी करत असतात, पण तरीही बऱ्याच जणांचे फोन येत असतात की नेमकी कशी साजरी करावी, त्याबद्दल थोडी माहिती सांगा. म्हणून एक बेसिक माहिती या निमित्ताने मी देतोय की अष्टमी साजरी करत असताना आपण काय काय काळजी घ्यायला हवी, काय काय करू नये. तर सर्वप्रथम काय करू नये हे सांगतो. सगळ्यात पहिले जर महानुभावपंथी आहोत तर उपवास धरू नये. आपल्यात उपवास धरू धरायला चालत नाही. म्हणून गोकुळाष्टमी श्रीकृष्ण महाराजांची आहे तरीही लोक उपवास धरतात ना, आपल्या देवाचा उपवास धरायला काय हरकत आहे. आणि अर्थातच विनोदाचा भाग जरी असला, उपवासाच्या नावाखाली जे दिवसभर दणकावून खाणं सुरू असतं ते वेगळं. उपवास धरू नये याचा संदर्भ जर द्यायचा तर ज्यावेळेस स्वामी श्री चक्रधर महाराजांचा मुक्काम मेहकरला होता त्यावेळेस तिथे स्वामींचे सेवेत सदैवरत असणाऱ्या ज्या बोनेबाई होत्या त्या अष्टमी साजरी करत असताना त्यांनी उपवास धरला. त्यावेळेस स्वामींनी त्यांना निराकरण केलं की उपवास धरू नये. देवकी माता काय त्यावेळेस उपाशी राहिली होती की असं म्हटलेलं आहे. आणि शेवटी धरायचा असेल तर ज्याच्या त्याच्या इच्छेचा भाग आहे तो. दुसरं महत्त्वाचं, जरीही श्रीकृष्ण महाराजांची तुमच्याकडे किमती मौल्यवान चांदीची, सोन्याची, लड्डू गोपाल जी कोणती मूर्ती असेल अन्य पाषाण संबंधित म्हणजे परमेश्वराच्या संबंधित नाही आहे ती, तिचं आपण पूजन करायला चालत नाही. परमेश्वराच्या संबंधाने संबंधित असलेला पाषाण अथवा मूर्ती तिचंच पूजन आपण करावं. अन्यथा आपल्याकडून कळत नकळत जरीही तांब्याची असेल, तांब्याची म्हणजे पितळीची असेल, चांदीची असेल, कशाची असेल, ती जर परमेश्वराच्या संबंधित नसेल तर तिचं पूजन करायला आपल्याला चालत नाही. जर केलं तर तो विकल्प होतो, दोष लागू शकतो, म्हणून आपण त्याचं पूजन करू नये.
आता काय करायला हवं, तर सामान्य पद्धतीने गोपालकृष्ण महाराजांनी अवतार घेतला आणि तो अवतार आपल्यासाठी सणाचा, म्हणजे ज्या दिवशी अवतार म्हणजे जन्म, पंचावताराचे अवतार दिन अथवा जन्म हे आपल्यासाठी सण आहेत. आणि मग सणाच्या दिवशी काय करावं याबद्दल भट्टोबासांनी स्मृतीस्थळात सांगितलेलं आहे की साधकाने जे अनुसरलेले आहेत त्याने दुनाजाप्य ह्या गोष्टी कराव्या आणि वासनिकाने आरती, पारायण, त्या दिवशी दानधर्म असे अनेक छोटे मोठे विधी करावेत. तर आपण दिवसभर श्रीकृष्ण महाराजांच्या अवतार दिनाची अर्थात त्यांच्या येण्याची जय्यत तयारी करत असतो. म्हणजे बरेच उपदेशी मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये साजरी करतात, ज्याची जशी यथाशक्ती असते तो तसं डेकोरेशन करत असतो. कोण आपल्या घरात करतो, कोण घराच्या बाहेर करतो, कोण सोसायटीत करतो. हे करायला हरकत नाही, करायलाच पाहिजे. माझा देव येते म्हणलं आनंदाची गोष्ट आहे ना, माझ्यासाठी येतोय, आपल्या उद्धारासाठी परमेश्वर अवतार घेत असतात, त्यामुळे करायलाच पाहिजे. ती यथाशक्तीनुसार ते डेकोरेशन ते सगळं करायचं, ते दिवसभर तुम्हाला जी तयारी करायची आहे. पण त्यात सगळ्यात महत्त्वाचा जो भाग असतो, जो परमेश्वर नक्कीच स्वीकार करेल त्या दिवशी, त्या गोष्टीचा परमेश्वर स्वीकार करून आपल्यावरती कृपा नक्कीच करतील, ती म्हणजे देवाचं नामस्मरण. घरातल्या प्रत्येकाने त्या दिवशी जास्तीत जास्त नामस्मरण करणं गरजेचं असतं. आणि मग दिवसभराचा हा क्रम आपापल्या पद्धतीने मग फळ, फळावळ, करंजा, लाडू, जे काही मखर करतो आपण, फुलोरा बांधतो, ह्या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे, केल्याच पाहिजे. पण रात्री साधारणपणे दिवसभराचा क्रम हा काहींना सुट्टी असते, काहींना नसते, ज्याच्या त्याच्या दिनचर्येवरती अवलंबून आहे. पण रात्री साधारणपणे नऊ ते बारा काय करायला हवं यावरती मी जास्त फोकस करेल. साधारणपणे नऊच्या दरम्यान, आठला केलं तरी हरकत नाही, नऊच्या दरम्यान नऊ ते अकरापर्यंत आपण श्रीकृष्ण बाळक्रीडा या ग्रंथाचं वाचन किंवा पंचावतार जन्माध्याय किंवा श्रीकृष्ण जन्माध्याय, आपापल्याकडे जे अवेलेबल असेल त्या ग्रंथांचं वाचन किंवा कोणी बाबांना संतांना बोलवलं असेल त्यांच्याद्वारे त्या लीळांचं श्रवण, धन्यवाद, किंवा भजन, ज्या त्या वेळेला जे तुमच्याकडे हे असेल ते. पण अकरा ते साधारणपणे पावणे बारापर्यंत किंवा साडेदहा ते साडे अकरा वेळ ही प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने करू शकतो, पण पद्धत करत असताना ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. पारायण त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांच्या घरात कार्यक्रम असतात ना ते सगळ्या गडबडीत असतात, त्यांच्यासाठी वाचन असतं, आल्या गेल्यासाठी होतं. कामं जर करायची आहे ते पूर्वीच नऊच्या आतच सगळे कामं पूर्ण करून टाकायला पाहिजे आणि त्यावेळेला देवाच्या लीळांचं चिंतन व्हायला हवं, त्या वेळा देवाच्या नामाचं स्मरण व्हायला हवं, त्या वेळेला देवाच्या लीळांची भजनं व्हायला हवेत. मग साडेदहा ते साडे अकरा जेवढे आपल्याकडे आलेले असतील, तुम्ही म्हणसाल बाबा आमच्याकडे अष्टमी राहती, मग अन्य लोक येतात, मग अन्य लोकांमध्ये गोंधळ होतो. काही नाही, आपण जसं करू ना तसंच अन्य लोकही करत असतात. तुम्ही जर साडेदहा ते साडे अकरा किंवा अकरा ते पावणे बारा किंवा अकरा ते साडे अकरा नामस्मरण सगळ्यांनी, जेवढे उपदेशी आहे घरातल्या प्रत्येकाने, तुम्ही असं कामं कामांचं रिझन कारण नको, ते पूर्वीच करून घ्यायचे वेळेवरती. त्या वेळेला तहान लागल्यावरती विहीर खोदायच्या नादी लागायचं नाही, पूर्वतयारी करून ठेवायची. आणि साडेदहा ते साडे अकरा किंवा अकरा ते पावणे बारा म्हणजे एक तासाचं स्मरण त्यावेळेला सर्वांनी बसून जर केलं तर गोपाळ कृष्ण महाराज जिथे कुठे असतील ना ते सगळे स्थानं ठिकाणं सोडून आपल्या घरी येऊ शकतात. कारण परमेश्वर नामाचा स्वीकार करत असतो. परमेश्वराला नामस्मरणाचा स्वीकार करताना सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा असतो, परमेश्वर नामाचा अभिमान घेत असतात. बाकी सगळ्या अल्टरनेट क्रिया आहेत, बाकी सगळ्या गोष्टी बाह्य आहे आणि त्या बाह्य गोष्टी केल्याच पाहिजे असं नाही, केल्या तरी चालतं, नाही केल्या तरी चालतं. पण नामाचं स्मरण जर त्यावेळेस एक तासभर जर सगळ्या उपदेशांनी, ज्याच्या ज्याच्या घरी कार्यक्रम आहे त्या घरातल्यांनी सगळ्यांनी जर एक तास स्मरण केलं तर त्या दिवशी त्या अष्टमीचं खरं सार्थक ठरेल. मग अगोदर मी जसं म्हटलं की नऊपासून साडेदहापर्यंत पुन्हा वेळेचं तुमच्या याच्यावरती अवलंबून आहे. त्यावेळेस ज्या लीळांचं श्रवण होईल, वाचन होईल, जर तुमच्याकडे नाही जन्माध्याय वाचला तर तुम्ही लीळांचं, जसं चरित्रामध्ये लीळा चरित्र बऱ्याच बऱ्याच जणांच्या घरी असतं किंवा श्रीकृष्ण चरित्र असतं, त्यातल्या लीळांचं वाचन केलं, ज्या लीळा वाचलेल्या आहेत, ज्या ऐकलेल्या आहेत त्यापूर्वी त्या स्मरणाच्या वेळेला जर आठवल्या तर खऱ्या अर्थाने आपल्याला अष्टमी साजरा केल्याचं गोमटं लागेल. अर्थात एरवीही गोमटं लागतं, पण खऱ्या अधिक प्रमाणात परमेश्वराने सांगितलेल्या विधीनुसार जर परमेश्वराचं स्मरण केलं तर अधिकरित्या आपल्याला स्मरणाचं गोमटं लागेल आणि आपला वेळ अधिक सार्थकी लागेल. फायदा एखाद्या ठिकाणी जर शंभर रुपये गुंतवले तर त्याचा फायदा दीडशे रुपये झाला, हाही फायदा आहे. एकशे वीस रुपये झाला म्हणजे वीस रुपये जास्त झाला, तोही फायदा आहे. पण त्याच्याऐवजी शंभरऐवजी शंभर गुंतवले आणि जर दोनशे, तीनशे, पाचशे मिळाले तर तो फायदा जर करायचा असेल तसा फायदा व्हावा वाटत असेल आपल्याला तर आपण स्मरणाला भर द्यायचा आहे. आणि मग साडे अकराला किंवा पावणे बाराला श विडावसराची तयारी करायची. बारा वाजता, बरोबर बारा वाजता श्रीकृष्ण महाराजाच्या संबंधित जो विशेष असेल किंवा श्रीकृष्ण महाराजांच्या संबंधित विशेष नसला तरीही चालतं, स्वामींसंबंधित पंचावतार संबंधित विशेष त्याचं त्याला स्नान घालायचं. कारण गोपालकृष्णांचा अवतार म्हणजेच सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. हे आपण नांदेडच्या लीळेवरून अथवा गोपाळ मंत्र भेद निरूपण आणि मेहकरच्या लीळेवरून आपल्याला कळलेलं आहे. त्यामुळे त्यावेळेला स्नान घालायचं. स्नान घातल्यानंतर दही दूध स्नान घातलं, जसं आपण स्नानाचा विधी करतो तो संपूर्ण करायचा. नंतर पण स्नान हे बारा वाजता नंतरच घातलं गेलं पाहिजे, साडे अकराला चालणार नाही, कारण ही अवतार म्हणजे जन्म बारा वाजताचा आहे. तर बारा वाजता स्नान झालं ते दोन पाच मिनटं दहा मिनटं धरू आपण, सगळ्यात संपूर्ण त्या प्रक्रियेत गेले. त्यानंतर गंधाक्षता लावायच्या, हार समर्पण, पुष्प समर्पण. मग विडा अवसर तुम्ही जेवढा आणलेला असेल, कोणी पाच फळाचा आणलेला असतो, कोणी दहा फळाचा आणला असतो, कोणी पाच विडे आणलेले असतात, कोणी दहा विडे आणलेले असतात, ते सगळे अर्पण करायचे. त्यानंतर विडा अर्पण झाल्यानंतर उपहार, उपहारामध्ये तुम्ही जे साहित्य असेल ते अर्पण करायचं. ते अर्पण केलं, उपहाराच्या जन्माची आरती, विड्याची आरती, उपहाराची आरती असं आपण म्हणून संपूर्ण अष्टमी साजरी करायची. आणि नंतर मग जे प्रसाद आहे ते आपापल्या पद्धतीने देत असतात. आता याच्या हे जे सांगितलेलं आहे बहुतांश फक्त याच्यात स्मरणाचा भाग नसतो, बहुतांश अष्टमी साजरी अशाच पद्धतीने केली जाते. थोडा वेगळाही पद्धत प्रकार असला तोही केला तरी चालतो, तशा पद्धतीने केली तरी चालते. पण मी ह्यावेळेस जे सांगितलं की ज्या गोष्टी करू नये, पुन्हा तिथं सांगतो, जर तुमच्याकडे तो लड्डू गोपाळ पितळेचा असेल तर त्याला गंध अक्षदा लावू नका, फोटोला गंध अक्षदा लावू नका, हार वाहू नका. तिथे समोर विशेष असेल त्या विशेषाचंच पूजन करा, नाही तर विधी करायला जाल आणि खूप मोठा अविधी होईल, तो अविधी आपल्याकडून होणार नाही, याची आपण दक्षता घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने आपण सर्वांनी अष्टमी साजरी करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे की आपण एखादा विधी केला नाही तर त्याचं ओकटं लागत नाही, त्याचं पाप लागत नाही. मात्र अविधीचं ओकटं लागू शकतं, त्याचं छोटंसं पाप लागू शकतं. म्हणून अन्य मूर्ती म्हणजे मार्बलची मूर्ती असेल, पितळेची मूर्ती असेल लड्डू गोपालची अथवा आणखी कुठल्या अन्य पाषाणाची मूर्ती असेल त्याचं पूजन करू नका, त्याला हार घालू नका. अशा पद्धतीने आपण सर्वांनी अष्टमी साजरी करायची आहे. यावेळेस मला खूप ठिकाणी निमंत्रण होतं. माझं निमंत्रण मला यावर्षी अकोट गाडेगाव तेल्हारा, ते अकोट तेल्हारा ज्याला म्हणतात, जिल्हा अकोला, तिथे गाडेगाव तेल्हारा तिथं श्रीकृष्ण ज्ञान मंदिर आहे, तिथं निमंत्रण आहे. उद्या मी तिथे जाणार आहे. उद्या रात्रीचं प्रवचन आणि परवा सकाळचं प्रवचन असे दोन प्रवचन आहे. सर्वांना श्रीकृष्ण अर्थात गोकुळाष्टमीच्या खूप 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 मनपूर्वक शुभेच्छा. आणि श्रीकृष्ण महाराजांनी जीवनात जे जे संकट झेलले, संकटांवरती मात केली, त्या संकटांना लिलिया दूर केलं, तसंच सगळ्यांना संकट पेलण्याची, संकटांना सामोरे जाण्याची आणि संकटांवर मात करण्याची ताकद मिळो अशी श्री गोपालकृष्णांच्या चरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दंडवत प्रणाम.